Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आहेत आणि त्यांनी काय
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये मी सीओला वेळोवेळी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये चंचला पाटील नावाची जी अधिकारी आहे, तिचा जो नरळे म्हणून क्लर्क आहे, 5-5 टक्क्यांनी पैसे घेतात. मागे त्या विभागामध्ये एक क्लर्क त्या ठिकाणी अँटी करप्शनने पकडला, परंतु ही चंचला पाटील म्हणून ज्या मॅडम आहेत आणि त्यांचे जे क्लर्क आहेत नरळे, हे या ठिकाणी 5-5 टक्क्यांनी पैसे घेत आहेत. हा माझा आरोप नाही तर सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या आमदारांना, सगळ्या जिल्हा परिषद सदस्यांना, पंचायत समिती सदस्यांना, सगळ्यांना माहीत आहे. हे जर खोटं निघलं तर राम सातपुते आमदारकीचा राजीनामा देईल, कारण हे सगळं खरं आहे. आपल्याला सुद्धा माहिती आहे, आपण सुद्धा सगळे खाजगीमध्ये मला सांगता, परंतु दलित समाजाच्या उत्थानासाठी, उत्कर्षासाठी जो निधी आहे हा जर टक्केवारी देऊन जर जिल्ह्यामध्ये वाटप होत असेल तर त्या ठिकाणी बाबासाहेबाचं नाव घेण्याचा आम्हाला नैतिक अधिकार नाही आहे. लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला संविधानाने या ठिकाणी निवडून दिलं आहे आणि दलित समाजाचे जर प्रश्न आम्ही जर या सभागृहामध्ये जर मांडू शकत नसलो तर त्या ठिकाणी आमच्या आमदारकीला काय काडी लावायची काय? त्यामुळे या ठिकाणी दलित समाजाचा जो निधी आहे हक्काचा, त्या ठिकाणी हा निधी या चंचला पाटील मॅडम आणि त्या ठिकाणी त्यांच्या हाताखालचे नरळे हे 5-5 टक्क्याने पैसे घेऊन जिल्ह्यामध्ये वाटप करतायत. मला दुःख होत आहे. मी एक दलित समाजातला आमदार म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीने जर दलित समाजाचा जर उत्कर्षाचा निधी जर वसुली करून जर वाटप होत असेल तर याच्या इतकं दुर्भाग्य दुसरं कुठलं नाही.
नरळेंवरती कारवाई केली आहे, चंचला पाटीलवरती कारवाईची मागणी आहे का?
नाही, आज पालकमंत्री महोदयांनी सांगितलं, आमदार साहेब तुम्ही नाव सांगा, तुम्ही नाव सांगा. मी नाव सांगितलं, ते म्हणले मी लगेच सस्पेंड करतो. त्यांना मी नाव सांगितलं, मी म्हणलं नाव सांगतो, तुम्ही सस्पेंड करा. नाव सांगितल्यानंतर म्हणले आता चार्ज काढून घेऊ. पालकमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळाव ना. नाव सांगा, मी नाव सांगितलं, त्यांनी त्या ठिकाणी सस्पेंड करू, सस्पेंडची ऑर्डर द्यायला पाहिजे होती कलेक्टर साहेबांनी. परंतु मला दुर्भाग्य वाटतं की दिलेला शब्द मान्य पालकमंत्री महोदयांनी पाळला पाहिजे, तो पाळतील अशी अपेक्षा आहे. मामा दिलेला शब्द पाळतात. त्या ठिकाणी त्यांनी इंदापूरकरांना शब्द दिला होता की मी सोलापूर जिल्ह्यातलं हक्काचं पाणी इंदापूरला आणतो, आमच्या हक्काचं सोलापूर जिल्ह्याचं पाणी इंदापूरकरांना शब्द दिल्यामुळं पळवलं त्यांनी. असाही शब्द त्यांनी पाळाव. तात्काळ या चंचला पाटील मॅडमची हकालपट्टी त्या ठिकाणी झाली पाहिजे, त्यांना सस्पेंड केलं पाहिजे. वसुलीदारांना सस्पेंड करून काय फायदा आहे किंवा त्यांचा चार्ज काढून घेऊन काय फायदा आहे? ही चंचला पाटील एक भ्रष्टाचारी मॅडम आहेत, त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.